नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल. MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है. तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें.
ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही पक्षाची जी वातावरण चालली होती ती वातावरण कुठेतरी थांबावी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा जोमाने, नवे जुने सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन पुन्हा एकदा जोमाने काम करावं, यासाठी आपल्या पक्षाचे राष्ट्र महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दलित दलित मित्र अण्णासाहेब रोकडे यांना आठवले साहेबांनी आधीच काही महिने काही दिवसापूर्वी ठाणे प्रदेश अध्यक्ष दिलं, अध्यक्षपदावर त्यांची नियुक्ती केली आणि पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात झालेली आहे. काही दिवसापूर्वी डोंबिवलीमध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जी कार्यकारिणी आहे ती बरखास्त करण्यात आलेली आहे. परंतु अण्णासाहेब रोकडे यांनी पुढाकार घेऊन आणि प्रदेशाध्यक्ष युवक आघाडीचे पप्पू कागदे साहेब या सगळ्यांच्या पुढाकाराने आज त्यांनी एक पत्र दिलं की बाबा पक्षवाढीसाठी योग्य असं पोषक वातावरण निर्माण व्हावं, त्यासाठी जे पक्षामध्ये क्रियाशील कार्यकर्ते आहेत, काम करणारे कार्यकर्ते आहेत, यांना योग्य पदावरती त्यांच्या नियुक्त्या करण्यात याव्यात, यासाठी अण्णासाहेब रोकडेंनी जो पुढाकार घेतला त्यामध्ये महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष युवक आघाडीचे सन्माननीय पप्पू कागदे साहेब यांनी एक पत्र दिलेलं आहे की संग्रामजी मोरे साहेब हे कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून ते सतत पदावरती ते कार्यरत आहेत आणि त्यांच्याबरोबर असणारी कार्यकारिणी कार्यरत आहे. यासाठी आज आपण सगळ्या जे पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते आहेत आणि पदावर काम करणारे कार्यकर्ते आहेत ते सगळे इथे उपस्थित झालेले आहेत आणि पुढे आपले अण्णासाहेब रोकडे, धुंडराज डोळ साहेब ही सगळी मंडळी आपल्याला मार्ग.
व रिपब्लिकन पक्षाचे सच्चे कार्यकर्ते, आपल्या जिल्ह्याचे आणि प्रदेशचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे देशातले ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे. तर बंधूंनो, या ठिकाणी गेल्या आठवड्याभरात एक परी पत्रकार परिषद डोंबिवलीमध्ये झाली. परिस्थिती पाहता या कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यामध्ये युवक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून यापूर्वी ॲडव्होकेट संग्राम मोरे होते. त्या पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे युवक आघाडीचे general secretary doctor Vijay More सरांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलंय, घोषित अध्यक्ष म्हणून नाही केलं, मी बारकाईने ते बघितली की जय जाधवांचे ठराव आला गेला आणि तो ठराव आला अशीच माहिती दिली. जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्हा अध्यक्षासाठी त्याचा ठराव आला. तर परिस्थिती आज अशी आहे की अण्णासाहेबांनी या जिल्ह्यामध्ये या ठाणे प्रदेशचं पद स्वीकारल्यापासून या जिल्ह्यामध्ये सर्व जुने नवीन अशा लोकांना एकत्र करून पक्षामध्ये वादविवाद होऊ नये ही भूमिका अण्णासाहेबांनी घेतलेली. आणि आठवले साहेबांना खात्री होती, आहे खात्री की अण्णासाहेबांवर ही धुरा दिल्यानंतर सगळे एकत्र येतील, पक्ष जोमाने काम करील. कारण अण्णासाहेब रोकडे हे आठवले साहेबांच्या अगोदरच कार्यरत होते. दलित पॅन्थर निर्मितीच्या अगोदरचं त्यांचं काम आहे. आणि या जिल्ह्यामध्ये पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हा हा नंतर झाला, परंतु सगळ्या जिल्ह्यामध्ये खेड्यामध्ये अण्णासाहेबांचा प्रवास झालेला आहे. आणि अण्णासाहेबांची जिथं जातील तिथं दोन गट असले तर एकत्र करण्याचं काम अण्णासाहेब करतात. ही बाब आठवले साहेबांना माहीत आहे. आणि म्हणूनच या जिल्ह्यामध्ये जे गोंधळ चालला होता या प्रदेशामध्ये, हे लक्षात आल्यानंतर अण्णासाहेबांवर पुन्हा ही धुरा दिली. आता आपल्याला प्रश्न पडतो की अण्णासाहेब महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष होते आणि मग त्यांचं रिव्होल्युशन झालं की काय, परंतु आठवले साहेबांनी जिल्ह्यात असणारी मरगळ लक्षात घेऊन की याला कोण न्याय देऊ शकतं, तर मग अण्णासाहेब. आणि म्हणून अण्णासाहेबांची पुन्हा प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली. आणि अण्णासाहेबांची निवड झाल्यापासून जिल्ह्यामध्ये या प्रदेशामध्ये ठाणे प्रदेशामध्ये चांगले वातावरण निर्माण होण्याचे लक्षणं दिसू लागलेले आहेत. काल इथे गेल्या आठवड्यात पत्रकार परिषद झाली, मी म्हटलं ना अगोदरच की त्यांनी ते ठराव आल्याचं घोषणा केली. परंतु संग्राम मोरे हे गेली पाच वर्षापासून या जिल्ह्याचे कार्य अध्यक्ष आहेत. भारत सोनवणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत. कल्याण शहराचे आमचे संतोष जाधव हे अध्यक्ष आहेत. विकास खैरनार या कल डोंबिवली शहराचे अध्यक्ष आहेत. आणि मला वाटतं यांची पत्रकार परिषदेच्या अगोदर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम मोरे, उघडे साहेब आणि सगळे तुमच्या डोंबिवलीतील कार्यकर्त्यांनी रवी गायकवाड रवी गायकवाड यांची डोंबिवली शहराचं कार्याध्यक्ष युवक आघाडीचं म्हणून घोषणा केली. तेव्हा संग्राम मोरेंनी केलेली काल जी पप्पू कांदे साहेबांची झालेली चर्चा, त्यांनी सांगितलं की संग्राम मोरेंनी ज्या ज्या कार्यकारिण्या दिलेल्या आहेत त्या कार्यकारिण्या कायम राहतील आणि त्या पुढील काम करतील. आणि त्यामध्ये त्यांनी एक सूचना त्या पत्रात म्हटलंय की त्यांनी पक्ष बांधणीचं काम केलं पाहिजे, आठवले साहेबांचे हात बळकट करण्याचं काम केलं पाहिजे, पक्षाला कुठं गालबोट लागता कामा नये, ही अशा काही सूचना करून ही त्यांना त्या ॲडव्होकेट संग्राम मोरे यांना पुन्हा म्हणजे ते अध्यक्ष आहेतच, परंतु पुढील वाटचालीत म्हणजे पुढे सुद्धा तेच अध्यक्ष राहतील अशा आशयाचं पत्र त्यांनी माननीय अण्णासाहेब रोकडे साहेबांकडे दिलेलं आहे. आणि अण्णासाहेबांना त्यांनी सांगितलं की तुम्ही ते जाऊन घोषित करून पत्रकार परिषद घेऊन ते तुम्ही घोषित करा, अशा प्रकारच्या सूचना युवक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी साहेबांशी बोलणी केली असेल. अण्णासाहेबांची काल आठवले साहेबांची आठवले साहेबांची भेट झालेली आहे. तर आपल्याला मात्र कुठले कोणाबाबत कुठल्या म्हणजे आपल्याला कुणाच्या भावना दुखती असं कुणीही तसं आपल्याला बोलायचं बी नाही आणि काम करायचं पण नाही. आपल्याला कोण विश्वासात घेते नाही घेते त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आपण कामाने मोठे व्हा, काम करत राहा. लोक तुमच्या संपर्कात आहेत, तुम्ही लोकांचं आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आपण माननीय प्रल्हाद जाधव साहेबांशी बी भेट घेऊन आपण सगळे एकत्रच काम करूया आणि एकत्र काम केल्याशिवाय आपल्या पक्षाची उन्नती होणार नाही आणि हीच भूमिका आठवले साहेबांची, अण्णासाहेबांची आहे. त्यामुळे काल काय घडलं ते सोडून देऊया, नव्याने आपण पुन्हा सगळे एकजुटीने काम करूया. अण्णासाहेब आपल्यातले एक दुवा आहे, एक ज्येष्ठ नेते, त्यांचे सगळे शब्द लोक ऐकतात. आपण अण्णासाहेबाला या ठिकाणी विनंती करतो मी की जाधव साहेबांची भेट घेऊ, या जिल्ह्यामध्ये कसं एक संघ राहील, आपण सगळे एकत्र राहून कसं काम करूया अशी भूमिका अण्णासाहेबांनी त्यांच्याकडे मांडावी आणि पुन्हा आपण एक दिलाने कसे काम करूया ही ही भूमिका घेऊन आपण जाऊया. मला वाटतं अठ्ठावीस तारखेला पॅन्थर अभी जिंदा आहे हा कार्यक्रम अत्रे रंगमंदिर येथे साडेचार वाजता आयोजित केला आहे. त्याचबरोबर आठवले साहेबांनी महाराष्ट्र प्रदेशचा अधिवेशन रिपब्लिकन पक्षाचं हे एक जूनला ठाणे येथे होत आहे, त्याचीसुद्धा तयारी करण्याचे काम करायचे. त्यामुळे आपसातले जे काही मतभेद असतील ते आपण दूर सारूया. रिपब्लिकन पक्ष मोठा कसा होईल आणि तळागाळा झोपडपट्टी सगळ्या वस्त्यामध्ये कसं जाईल ही विचार घेऊन आपण जाऊया. आठवले साहेबांचे हात बळकट करूया आणि उद्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त लोक आपल्या जिल्ह्यातच मुद्दाम जाणून दिलेला कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्या जिल्ह्यातून ते राज्याचं जे अधिवेशन कसं सक्सेस होईल त्यामुळे आपल्याला जोमाने काम करावं लागेल. आपसातले मतभेद विसरून जाऊया आणि पुन्हा आपण चांगल्या जोमाने काम करूया. आज संग्राम मोरे यांची घोषणा घोषणा म्हणजे ते अगोदरच अध्यक्ष आहेत, परंतु ते कंटिन्यू राहतील. याचं जे आशयाचं पत्र आहे ते अण्णासाहेबांच्या हस्ते त्यांना देऊन आणि आपण त्या त्यांनी दिलेल्या सर्व कार्यक्रम कार्यरत राहतील ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करून अण्णासाहेबांच्या हस्ते ते देऊन टाकू.
छत्रपतींच्या विचारातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष चाललेला आहे. पॅन्थरपासून संस्थापक या पदापासून आम्ही इथे कल्याण ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत. पत्रकारांना फक्त मी घाबरतो, कोणाला घाबरत नाही. कारण का, पत्रकारांजवळच काय करायचं चावी असते, कोणाला वरती टाकायचं नाही तर कोणाला आत टाकायचं हे पत्रकार आहे. पण पत्रकार हे सत्य प्र जे आहे ते लिहिणं त्यांचं काम आहे.
नाही, पत्रकार परिषद एकच सांगणार मी सरकार करतो फोन.
आणि सत्यमेव जयते हे महाराष्ट्राचं वाक्य आहे. त्या वाक्याला धरून मी माझे विचार मांडत आहे.
आठवले साहेबांनी संपूर्ण जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ठाणे जिल्हा प्रदेश अध्यक्ष म्हणून. पॅन्थर संघटना असताना आम्ही अध्यक्ष होतो, संघटक होतो. आज संपूर्ण ठाणे जिल्हा महाराष्ट्र ह्या तरुण पोरांना हाताशी घेऊन त्यावेळेला मी बांधणी केली होती. आणि त्यावेळेला राजा ढाले, नामदार ढसाळ, बाई संगारे, नाम आपले आठवले साहेब या कल्याण डोंबिवली ठाणे जिल्ह्यातून यांना ट्रेनिंग देऊन ते मोठे झालेले आहेत. ते आता तिथे आपसामध्ये भांडणं चालू आहेत संपूर्ण महाराष्ट्रात, ठाणे जिल्ह्यामध्ये दोन तीन गट. मग आठवले साहेबांनी मला सांगितलं, अण्णा तुम्हाला प्रदेशाध्यक्ष देतो आणि तुम्ही स्वतः जे काही चाललेले भांडणं आहेत समाजाला एकत्र घ्या, या असा प्र प्रकारचं त्यांनी मला आदेश दिला. अरे आठवले साहेब, माझे शहाऐंशी वर्ष आहे, हा म्हातारा कुठे कुठे जाणार आहे, माझ्या वयाकडे तर बघा, मला माहिती नाही, तुम्ही समाज बांधून मला द्या. बरं ठीक आहे. मग ह्याच कार्यकर्त्यांना सांगितलं, अण्णा बिनधास्त तुम्ही व्हा, आणि त्यांच्या जीवावर आज मी ठाणा जिल्हा प्रदेश अध्यक्ष झालो. कारण पाठबळ तर पाहिजे ना, जर पाठबळ नाही तर एकटा कुठे जाणार आहे. परवाच्या दिवशी आमचे महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष पप्पू कागदे यांनी बोलवलं, त्यांनी या सर्व गोष्टी कळाल्या आणि त्यांनी सांगितलं ॲडव्होकेट संग्राम मोरे यांना तर आपण मागे दिलेलंच होतं.
हा एक कार्यक्रमात
म्हणलं आता दिलं तरी त्यांनी जी कार्यकारी केलेली आहे ती मागच्या आठवड्यात एका पत्रकारामध्ये कॅन्सल केली आहे, म्हणजे तसं काय होणार नाही.
फोन करतो, थांबा जरा मी. हा
मग ताबडतोब त्यांनी आम्हाला पत्र दिलेले आहे. आणि काल आठवले साहेबांनी मला रात्री साडेदहा वाजता तिथं बोललं, डोळ्याची तब्येत ठीक नव्हती, काही नव्हते, मॅडमला बोललं तुम्ही या. शहाऐंशी वर्षाचा मनुष्य अकरा वाजता आठवले साहेबांच्या बंगल्यावर रात्री आम्ही चर्चा करत राहिलो. आणि चर्चा कोणती होती, एकोणावीस तारखेला येणाऱ्या ठाणे जिल्ह्यामध्ये एक जून दोन हजार पंचवीसचं जे अधिवेशन होणार आहे रिपब्लिकन पक्षाचं, आणि ते ठाण्यामध्ये होणार आहे, आणि त्याची बांधणी काय केली काय नाही त्याच्यावर आमचे भास्कर वाघमारे जिल्हा अध्यक्ष आहे आणि ते आणि मी आम्ही दोघांनी केलं. रात्री दोन वाजता घरी आलो आहे. या वयात सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आठवल्यांना माहिती आहे अण्णा रात्रंदिवस कामं करणार आहे. आज बाबा मोरेंचे म्हणजे संग्राम मोरेंचे वडील बाबा मोरे आहेत, त्यांचे ते चिरंजीव आहेत, वकील झालेले आहेत आणि युवा नेते आहेत. आणि त्यांच्याकडे पाचशे लोकांचा संग्रह आहे युवकांचा, आणि त्या त्या वेळेला कल्याणमध्ये कुठेही काम असेल, संघर्षाचं असेल तर हे लोक संतोष जाधव, भारत सोनवणे, नंतर आमचे ॲडव्होकेट आणि विकास डोंबिवलीचे खैरनार या सर्वांना घेऊन जातात आणि त्यावेळेला संघर्ष करतात, कारण नवीन पिढी आम्हाला घडवायची आहे.
विकास विकास विकास
मग या गोष्टीचा विचार करून हे जे पत्र आहेत ते पत्र आता वाचन करणार आहेत आमचे जाधव साहेब आणि सर्वांना माहिती दिल्यानंतर मी त्यांना देतो आहे.
जिल्हाध्यक्ष पण जे पत्र आलेलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पप्पू कागदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम मोरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विकास खैरनार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संतोष जाधव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माणिकराव उघडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. रवि गायकवाड आगे बढ़ो, रवि गायकवाड आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. भीमरावजी डोळस आगे बढ़ो.
सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, सर्व मतभेद दूर ठेवून मी नक्कीच आठवले साहेब व पप्पू कागदे साहेब यांचे हात नक्कीच बळकट करण्याचं काम करेल. जय भीम. अण्णासाहेब रोकडे, भीमरावजी डोळस साहेब, माणिकजी उघडे, संजयजी जाधव साहेब, मीनाताई साळवे, समाधान तायडे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी रवी मंगल गायकवाड यांची डोंबिवली कार्याध्यक्षपद युवक आघाडी या पदी निवड करत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो. अंकुश गायकवाड अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. रवी गायकवाड आगे बढ़ो.
झालेली आहे. या या पुढे या. अण्णा लावा हात. अंकल या इकडे, इकडे.
येतं का आता करू का? येतं का? ए नियुक्ती करायची. डॉक्टर संदीप पायकराव, डॉक्टर संदीप पायकराव पायकराव.
तसंच डॉक्टर संदीप पाईकराव यांची डोंबिवली शहर सदस्य म्हणून सध्या निवड करण्यात येत आहे.
व्हेरी गुड.
आणि आमच्या युवक आघाडीला एक वकील आणि एक डॉक्टर
मी स्वतः डॉक्टर
आणि मी मी ॲडव्होकेट.
वकील, वकील, वकील.
आणि आपल्याला सगळ्याचे जे
एम डी.
सगळ्याचे
आज रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी आमच्यावर जबाबदारी दिली की या एक एक जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचं रिपब्लिकन पक्षाचं अधिवेशन हे ठाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि ते पूर्वतयारी करण्यासाठी कालही आमची बैठक झाली होती. गडकरी आमचे ठाण्यामध्ये आपलं एक मैदान आहे, आपलं ते नाही
परत परत सांगा, परत सांगा, आठवून सांगा. नाही,
अधिवेशन
अधिवेशन आहे तुमचं.
एक जून दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं महाराष्ट्राचं अधिवेशन घ्यायचं ठरलेलं आहे आणि ती संपूर्ण जबाबदारी ठाणे जिल्ह्याचे आमचे भास्कर वाघमारे, त्याचप्रमाणे आमचे स निरीक्षक बारसिंगे साहेब आणि माझ्यावर ठेवलेले आहे. तर संपूर्ण आता जुनं मी असल्यामुळे या ठिकाणचे जे आपसातले मतभेद उठून सर्व समाज एकत्र आणायचा आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक उपस्थित राहतील आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ आपले
फडणवीस, फड फडणवीस साहेब,
देवेंद्र फडणवीस, त्याप्रमाणे एकनाथजी शिंदे पालकमंत्री यांना सुद्धा आमंत्रण द्यायचं ठरलेले आणि बाहेरचे स्टेटचे आमचे दोन तीन आमदार येणार आहे.
अ, केंद्रीय मंत्री.
उद्या शेवटाच आहे. परवा मागच्या सात दिवसामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती ॲडव्होकेट आमचे विजय मोरेंनी, त्यांना सकाळी मी फोनवर केला, कालही त्यांना फोन केला, म्हणजे अशा अशा गोष्टी झाल्या, म्हणजे अण्णा तुम्ही जाहीर करा, ते चुकून माझ्याकडून काय झालं असेल त्यासाठी काही लक्ष देऊ नका, समाज आपल्याला एकत्र करायचा आहे, लोक तोडायचे नाही, अशा प्रकारचं विजय मोरेंचं आमचं बोलायचं झालं. ते स्वतः उपस्थित राहणार होते पण ते कॉलेजला गेलेले आहे.
ठीक.
प्रल्हाद जाधव यांच्याशी काही कॉन्टॅक्ट?
ते चांगले संबंध आहे आणि प्रल्हाद जाधवांचं आम्ही एक बैठक लावणारच आहे आणि ते चांगले संबंध कसे जास्त होणार आणि जास्तीत जास्त लोकांसाठी आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बाबा मोरे.
आता कोणतं पद आहे आपलं ते?
मी आता सध्याला कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष युवक आघाडी आर पी आयचं पद आहे माझ्याकडे.
संग्रामजी, गटातटाच्या राजकारणामध्ये जे पुन्हा एकदा काल आठ दिवसापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यानंतर पुन्हा आज
का समभ्रम झालेला कसा झालेला नाही आहे तो ॲक्च्युअल म्हणजे सध्या जे काही पदं होते ते कायमस्वरूपी करण्यात आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा सॉरी. पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश असं की एक जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं अधिवेशन भरवलेलं आहे. त्यामुळे त्यानिमित्त आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आणि आमचे युवकचे जिल्हा प्रदेशाध्यक्ष माननीय पप्पूजी कागदे साहेब यांनी सुद्धा आम्हाला आदेश दिलेले आहेत की तुम्ही अधिवेशनासाठी जोरदार तयारीने लागा आणि त्याचबरोबर आम्हाला एक मेळावासुद्धा घ्यायला सांगितलेला आहे.
लगेच कार्यक्रम.
अण्णा
तर महाराष्ट्राचे युवक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू कागदे साहेब यांनी अ, अ, ज्यांना नियुक्ती केलं ते बाबा संग्राम मोरे हे जिल्ह्याचे गेले अनेक दहा ते बारा वर्षापासून अ, जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. मात्र अंतर्गत आमच्या काही पार्टीमध्ये थोडा अंतर्गत मतभेद असल्यामुळे त्या गैरसमजुतीतून हे सगळं होत चाललेलं आहे. पण लवकरच अण्णांनी सदरणीय आता आमच्या ज्येष्ठ नेते महा ठाणे प्रदेशचे उप अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब रोकडे यांच्या अ, नेतृत्वाखाली लवकरच ह्या हे जे स- छोटे छोटे जे गैरसमज आहेत ते दूर करून रिपब्लिकन पक्षाला एक संघ करण्याचं काम भविष्यकाळात नक्कीच होईल. आणि झालेला जो गैरसमज आहे तर ते दूर करून तुम्हाला आम्ही सर्वजण मग असतील जाधव जिल्हाध्यक्ष सन्माननीय जाधव साहेब असतील किंवा सर्वच आम्ही एकत्र बसून भविष्यकाळामध्ये रिपब्लिकन पक्षाला नवी चेतना देण्याचं काम आम्ही आदरणीय अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली करणार आहे.
या वर्ष
पार्टी ऑफ इंडिया ह्या डोंबिवली शहरामध्ये आ, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला लोकनेते जगन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा ह्या शहरामध्ये झाला आणि त्याचंच येस म्हणून आमचे पंच्याण्णवमध्ये दोन हजार पंच्याण्णव आणि याच्यामध्ये चार ते पाच ते सहा नगरसेवक महापालिकेत गेले. सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव हे दोन हजार पाचला गेले, त्यावेळी आमचे चार पाच नगरसेवक होते. मात्र मध मधल्या काळामध्ये पक्षांतर्गत वादामुळे आम्हाला ते पूर्णपणे संधी मिळता आली नाही. मात्र हीच जबाबदारी माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हेच बघावून आदरणीय रोकडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा महापालिकेमध्ये ते सात ते आठ नाही दहा बारा नगरसेवक आमचे कसे जातील याचीच आमची आता ह्या खऱ्या अर्थाने ही आजची पत्रकार परिषद आम्ही हिची व्यवहाररचना करण्यासाठीच आहे. आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद जाधव साहेब यांनासुद्धा आम्ही या तुमच्या माध्यमातून संदेश देतो की आता झालं गेलं बस, पुन्हा रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा कल्याण महापालिकेत फडकवण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. शोषित वंचितांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे. सध्या आपण पाहतोय महापालिकेमध्ये एस आर एसारखी योजना ती आता होऊ घातलेली आहे. गोरगरिबांना कसं त्याचा संदेश मिळेल त्यासाठी आपल्याला सर्वांना रिपब्लिकन पक्षातल्या महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल किंवा फादर बॉडी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शोषित वंचितांना न्याय देण्यासाठी या काळामध्ये आम्ही पुढची तयारी करणार आहे.
अंकुशजी गायकवाड यांची कमी जाण जाण जाणवते का?
खऱ्या अर्थानं आम्ही वीस सप्टेंबर एक आपण वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला या डोंबिवली शहरातून लाँग मार्च आम्ही झोपडपट्टींच्या प्रश्नांवरती काढला. त्यामध्ये अंकुश गायकवाड यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्यांच्या भूमिकेमुळे या शहरामध्ये सरकारने आता दखल घेऊन कल्याण डोंबिवलीला विकसित करण्याचं काम या शहराने आता ठ ठरवलेलं आहे. त्यामुळं अंकुश गायकवाड आमच्यात नाही ही अत्यंत खेदाची बाब आहे, आमचं ती कमतरता आहे. परंतु अंकुश गायकवाडांच्या घराण्यातले त्यांचे पुतणे रवी गायकवाड हे सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, त्यांनासुद्धा समाजात वाव देऊन सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनाही या याच्यामध्ये सहभाग करून घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
Thank you.
अण्णा नाही प्रश्न, अण्णा नाही प्रश्न.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।